श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुला राग असाही होतोस ना, आणि इतका होतो, इतका अनावर होतो की समोरच्याला काय बोलू आणि काय नाही, आणि मग तू कुठलाही न विचार करता बोलत बसतो. आणि हा राग तू स्वतःच अंगी लावलेली एक आग आहे, हे तुला कळतं आहे का? अरे याने समोरच्याचं नुकसान होत नाही, सर्वस्वी तुझं नुकसान होतंस. त्यामुळे त्यामुळे आता या भळाग्नीवर नियंत्रण कसं करायचं ते सांगतो, ऐक. तू रागात असतो तेव्हा तू अविचारी असतो आणि त्या अविचारी असल्यामुळे तुला हवं ते तू बोलतोस आणि बोललेला हा शब्द कधीच परत घेता येत नाही. त्यामुळे तू समोरच्याचा विचार न करता तू समोरच्यांचा विचार न करता बेफान शब्दांचा वार करतोस. त्याला ते लागतंच, पण त्याचा त्रास तुला जास्त होतोस. मग जेव्हा तू शांत होतोस तेव्हा तुला असे वाटते, आपण फार बोलून गेलो का? हो, फार बोलून गेलास. आता आता लक्षात घे, एखादी वस्तू तुटली की तू जोडायला जाशील आणि जोडशील सुद्धा, पण किती? काही म्हटलं ना तरी त्यावरचे व्रण मात्र तसेच राहतील. म्हणून धनुष्यातून निघालेला बाण आणि मुखातून निघालेले शब्द हे कधीच परत घेता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस काय करायचं तर डोक्यावर बर्फ ठेवायचा. गरम वस्तूला हात लागला की हात भाजतो. मग वाटतं की आपण अविचारीपणा केलास का? हो, कारण वस्तू थंड झाली असती तर हात भाजला नसता, पण वेळ निघून गेलेली असते आणि हाती जखम जी उमटायची असते ती उमटून गेलेली असते. अगदी तसंच काहीसं रागाचं आहे बघ. राग आला की आधी शांत राहावं, काहीच बोलू नये, दीर्घ श्वास घ्यावे आणि राग शांत होण्यास मदत होते. आणि मग समोरच्याला शांतपणे आपले मुद्दे पटवून द्यावे. तू प्रामाणिक असशील तर त्यालाच खजील झाल्यासारखंच होईल बघ. इथेच तू जिंकतोस.
प्रत्येक प्रत्येक परिस्थिती शांतपणे हाताळणं हीच तुझी सत्वपरीक्षा आहे. आणि लक्षात ठेव, रागामुळे तुझंच मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडतं. आणि या कलियुगात राग धरून ठेवू नकोस रे. समोरच्याला माफ करण्यात सुद्धा मोठं काळीज लागतं. गोष्टी सोडून द्यायला शिक. कोणाची कुठली वेळ शेवटची असते हे आपल्याला सुद्धा ठाऊक नसतं. त्यामुळे कशाला कोणाचा राग मनावर घेतोस? त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत शांत राहायचं, स्वतःवर ताबा ठेवायचा. अरे तुला जास्त राग आला तर मला आठव ना, माझं नामस्मरण कर ना. आणि हो, तू मला नेहमी म्हणत असतो, स्वामी माऊली हे दुःख कधीच संपणार नाही का? तर ऐक शांततेत मी काय सांगतो तर. जसा उजेडासोबत अंधार, सूर्योदयासोबत सूर्यास्त, पूर्वेसोबत पश्चिम, तसं सुखासोबत दुःख असतं बाळा. काय समजलीस? दुःख आहे म्हणून तुला सुखाची किंमत आहे, नाहीतर फक्त सुख आले की मनुष्य माजतो. आपण कितीही उडालो तरी आपल्याला यायचं कुठं आहे? जमीन जमिनीवरच ना, नाही का? आणि हे जमिनीवर आणण्याची जाणीव फक्त हे दुःख करून देतं. त्यामुळे सुखाचा ओलावा जाणून हे दुःख प्रगट होत असतं. आणि या दुःखाची रोपे तुझ्या कर्मावर अवलंबून असतात. पण स्वामी, मी इतकी प्रामाणिक राहून, सर्वांसोबत चांगलं वागून तरीच माझ्याच वाट्याला हे दुःख का येतं? स्वामी, बाळा, हीच तर तुझी कसोटी आहे ना, त्यात टिकून राहायचं. एकदा का ही परीक्षा उत्तीर्ण झालीस, जितकं भोगलं आहेस ना त्याहून अधिक आनंद आणि सुख तुला मिळेल. आनंदाच्या शोधात कधी भटकू नकोस. जे तुझं आहे ते तुझ्यापाशी नक्की येणारच. संकटांना सकारात्मक नजरेनं सामोरं जा आणि बघ, मग ते संकट तुझ्यासमोर टिकूच शकणार नाही. स्वामी माऊली, माझ्या मनात कायम कोणतंही काम करत असताना ते होणार नाही असंच वाटते, असं का बरं स्वामी? हा सर्वस्वी तुझ्या मानसिकतेचा अभाव आहे. आजवर रोज सकाळी उठून दीर्घ श्वास घेऊन मनाला सांगायचं, मी माझ्या काबूत आहे, मी मनाच्या काबूत कधी राहणार नाही. आणि बघ मग तुझ्यात सकारात्मक ऊर्जेचा संचार नक्की होईल आणि तुझा आत्मविश्वाससुद्धा दुरावेल. बाळांनो, कितीही मागितलं तरीसुद्धा सुख उसनं मिळत नाही आणि एका जागी बसून ध्येयाचं शिखर गाठता येत नाही. परमेश्वरावर निदान श्रद्धा, भक्ती आणि विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतकं देतो की मागायची गरज पडत नाही आणि मागायला काहीच उरत नाही. स्वामी माऊली असेच कायम पाठीशी उभे राहा. अरे बाळा, ते सांगण्याची काही आवश्यक आवश्यकता नाही. मी कायम तुझ्यासोबत आहे, राहणार आणि असेल. आणि हो, चांगले कर्म करत राहा. अरे अजून एक ऐक, नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया तुमची किंमत दिखाव्यावरूनच ठरवत असते. पण तुमचा दिखावा कितीही चांगला असू द्या, पण परमेश्वर तुमची किंमत नियत पाहूनच तुम्हाला फळ देत असते. त्यामुळे घाबरू नकोस आणि नेहमी लक्षात ठेव, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.